अकलूज अपघातात दोन जागीच ठार अकलूजेते झालेल्या चार चाकी गाडीच्या अपघातात दोन जन दोन ठार तर गंभीर जखमी झाले आहेत निसान कंपनीच्या टोरानो गाडी एम एच पंचेचाळीस एन डबल झिरो आठ या गाडीतून चार मित्र रात्री साडे अकराच्या दरम्यान महर्षी चौकातून जयसिंग चौकाकडे येत असताना वेगात असलेल्या गाडीवरील ताबा सुटल्याने गाडी दोन झाडांना व मैलाच्या दगडाला धडकून हा अपघात झाला असल्याचे समजते समाधान सरतापे राहुल कोळेकर यश शिंदे शुभम चव्हाण हे चौघेजण या गाडीत होते यापैकी राहुल कोळेकर व समाधान सरतापे हे दोघे जण जागीच ठार झाले आहेत